नमस्कार मंडळी, मी प्रणाली. माझ्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे मी Pranali tailor लाईफस्टाईलमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर हा माझा फर्स्ट vlog आहे, त्याच्यामुळे मी माझ्या लक्ष्मीचं इंट्रोडक्शन देते. म्हणजे माझी मशीन, ती मशीन माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की जे काही बिझनेस माझा चालला आहे त्या मशीनमुळे आहे. ठीक आहे, आता मी मशीनचं क्लिनिंग जेव्हा ही काम स्टार्ट करते त्यावेळेला मी त्या मशीनचं क्लिनिंग करून घेते, कारण की जसे जेवढी आपण त्या मशीनला साफसफाई करू तेवढंच त्या मशीन म्हणजे चालतात किंवा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला रिस्पॉन्स दिला जातो. अशाच प्रकारे मी कधीही क्लीन करते. ॲटलिस्ट तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही ॲट ॲटलिस्ट तुम्ही आठवड्यातून दोन वेळा जसं तुम्हाला टाईम मिळेल त्या टायमामध्ये तुम्ही त्या मशीनची साफसफाई किंवा ऑइलिंग केलात तर खूप चांगल्या पद्धतीने मशीन चालते आणि कुठेच त्या मशीनचा प्रॉब्लेम होत नाही आहे. आणि ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, ती लक्ष्मी आहे, तिच्यामुळे मला पैसे मिळतात किंवा त्याच्यामुळे माझा बिझनेस चालतो, त्याच्यामुळे तिला खूप जास्त मी मानते. हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवते जो मला कामाचा ढीग म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये काम आलं होतं. दिवाळीच्या आधीपासून हे काम होतं आणि दिवाळीनंतरसुद्धा आलेलं आहे. दिवाळीमध्ये जे लक्ष्मीपूजनला वगैरे पाहिजे होते ते लक्ष्मीपूजनपर्यंत मी त्यांना दिले आणि काही काही कस्टमरनी दोन वगैरे टाकले होते, त्यातले मी एक किंवा असे जे लक्ष्मीपूजनचे होते ते देऊन टाकले. ठीक आहे, हे इथे मी इथे काहीतरी मी ऑर्डर कंप्लीट केल्या होत्या, ते मी इथे ब्लाऊज ठेवले आहेत. काही कस्टमर आता घ्यायला पण येतील. हा एक ब्लाऊज आहे, खूप अर्जंट होता, म्हणजे मला आदल्या दिवशी एक लेडीज आहे तिने दिला होता, कारण की त्यांच्या छटपूजाचा कार्यक्रम होता, तर मला काहीही करून तो ब्लाऊज देणंच होतं. तर हा मी हा जॉबवरून येऊन हा कंप्लीट केला होता आणि खूप बरं वाटत होतं की अर्जंट ब्लाऊजचा टास्क मी पूर्ण केला होता. तर त्याच्याचबरोबर मी हात शिलाईसुद्धा केली, कारण की जेव्हा कस्टमर अर्जंट ब्लाऊज घेऊन येतो तर कुठली तरी आशा घेऊन येतं की हा मला ब्लाऊज कंप्लीट करून मिळणार आहे. तर ठीक आहे, कारण की जेव्हा आपल्याला खरंच त्यांना गरज असते की काहीतरी सण वगैरे असतात आणि त्या टायमाला आपल्याला काम आलं तर आपण जे अर्जंट असतं ते दिलं पाहिजे. कारण की असं असतं की ज्या वेळेला त्यांना ब्लाऊज वगैरे घालायचे असतात आणि त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण जर ब्लाऊज त्यांना स्टिच करून दिलं तर त्यांना आपल्यावरती अजून जास्त विश्वास बसतो आणि ती लोकं आपल्याला म्हणजे नेहमी अशी ब्लाऊज वगैरे ऑर्डर वगैरे येतात, ते एक लेडीज दुसऱ्या लेडीजला सांगणार, दुसरी लेडीज तिसऱ्या लेडीजला सांगणार, तर अशा प्रकारे आपली पब्लिसिटी होत असते. आणि हे काम करताना खूप मजा येते. जेव्हा अर्जंट ब्लाऊज येतो ना, खूप मोठा टास्क असतो, तर ते काम करायला वेगळीच मजा असते की हा ब्लाऊज कशा चांगल्या पद्धतीमध्ये होईल, फिनिशिंगला होईल. आणि तसंच पद्धती फिनिशिंग मध्ये मी जास्त लक्ष देते किंवा क्वालिटीकडे जास्त लक्ष देते, कारण की क्वालिटी आपली चांगली असली ना तर आपल्याला कस्टमर कसेही आणि कुठूनही येतात विचारत विचारत की हा ब्लाऊज असा स्टिच करायचा वगैरे. तर अशा पद्धतीमध्ये हा मी ब्लाऊज कंप्लीट केला होता आणि खूप बरं वाटत होतं की जेव्हा अर्जंटचा अर्जंट ब्लाऊजचा टास्क माझा पूर्ण झाला होता.
आणि हुकलो म्हणजे हा बटनाचा ब्लाऊज होता, त्याच्यामुळे मी बटणंसुद्धा त्याच्याबरोबरच कंप्लीट करून घेतली. ओके, आता ब्लाऊजाचा पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते. काल मी लगेच संध्याकाळी तो कंप्लीट झाला, तो कस्टमर घेऊन गेला. आणि हा जो ब्लाऊज, हे जे ब्लाऊज आहे जो मी तुम्हाला कामाचा ढीग दाखवला होता, त्या ढीगमधून काढलेली काही ब्लाऊज आहेत, त्याच्यामध्ये अजून ड्रेस पण आहेत, असं नाही की तेवढंच होतं. ही सगळी ब्लाऊज होती. <clears throat> मी एकदाच जाऊन दुकानातून अस्तर वगैरे सगळे घेऊन आली, जे काही मटेरियल लागतं ते. आणि आता मी ही सगळी तशीच ब्लाऊजं ठेवते, कारण की जसे जसे कस्टमरचे रिक्वायरमेंट असतात तसं तसं मी ब्लाऊज कट करून पटकन असं करून ठेवते, म्हणजे एका साईडला. आता हे इथे मी तुम्हाला अस्तरं दाखवते. हे बघा, एकदाच अस्तरं आणली आणि अस्तरं आणून ठेवल्याच्यानंतर कसं मग जास्त लगेच हे नाही होत की. आणि हे कप्स आहेत काही ब्लाऊजांना, दोन तीन ब्लाऊजांना कप्स होते. हे धागे जे जास्त कलरचे हे होता तिथे. Thank you for watching.